वाईट बोलण्या इतकं आम्ही भेटलोच नाही अजून. दिवसभर पतंग उडवायची, मांजा फिरकी हे सगळं जमा असायचं. काय बोलतात ते, पतंग कापली गेली की नंतर त्या मागे पळत पळत जायचं, तिथे मस्ती करायची, घरी यायचा, घरच्यांचं फटके खायचे.
मंडळी, मकर संक्रांत सणाचा उत्साह जो आहे तो स्टार प्रवाह वाहिनीसोबत आम्ही साजरा करतोय, कारण स्टार प्रवाह वाहिनीवरील सगळ्या मालिकेतील कलाकार जे आहेत तिकडे आज मकर संक्रांत हा सण साजरा करतायत. सागर आणि मुक्ता आहेत माझ्यासोबत. खूप खूप स्वागत आहे. आणि अ, नव्याने आता सुरू केलेली मुक्ता आपण असं म्हणूया तुला, कसं वाटतंय सरदा? कारण येता क्षणी तू हा छान सण सु- सुंदर पद्धतीने साजरा करते.
हो, अगदी बरोबर वेळ आहे आणि अ, छान वेळ आहे. अ, सगळीकडे एकदम छान हॅपी वातावरण आहे. So I am also happy to be a part of the family where everyone is welcoming me. असं एकदम छान वॉर्म welcome आहे माझ्यासाठी on the set as well. So I am very happy.
पण सागरला तर माहितीच आहे, अ, विविध सण जे आहेत ते प्रवाहाचे अशा दडक्यात साजरे होत असतात. तर तुला सांगितलंय का त्याने काय काय कशा पद्धतीने?
अ, अजून तेवढा आम्हाला वेळ नाही मिळालाय, कारण आल्यापासून शूट आणि कॅरेक्टर आणि ह्या सगळ्या गोष्टींमध्ये थोडंसं बिझी होते मी. पण आता हळूहळू जसा वेळ मिळेल तसं आणि स्टार प्रवाह जसं अ, एक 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 गोष्टी आता मी पण त्याच्यात सहभागी होणार आहे. So I am also very much excited about everything.
तुझ्याकडून जाणून घेईल, स्वर्धासोबत आतापर्यंत ज्या पद्धतीने शूट सुरू आहे तर तो अनुभव कसा राहिला?
नाही, तितका वेळच नाही मिळाला आम्हाला. जसं आता हिने सांगितलं, आम्ही आलो त्या दिवसापासून फक्त शूटच सुरू आहे, सीन सुरू आहे, खूप अं, सारे एपिसोड तयार करायचे आहेत, पुन्हा प्रोमोज आहेत आणि खूप साऱ्या गोष्टी सुरू आहेत, त्यामुळे तितकासा वेळ नाही मिळत. पण जितका आम्ही आता तीन दिवस झाला आमचं शूट आम्ही कंटिन्यू करतोय, तर छान मजा येते. अं, काहीतरी वेगळं करण्यासाठी मिळतंय अं, दोघांनाही, कारण वेगळा ट्रॅक सुरू आहे. सो अकॉर्डिंगली आता हळूहळू जसं शूट सुरू होईल.
मला वाटतं आजचा दिवस आहे तो तुम्ही छान घालवाल तेव्हा तुम्हाला एकमेकांबद्दल आणखीन गोष्टी समोर.
ते आहेच, पण आमचं शूट तिथे पेंडिंग आहे.
आम्हाला हे पटकन करून शूटला पण जायचंय.
हा, तिळगुळ खाऊन तुम्ही तिथे पळणार आहात का?
तिकडे परत जायचं. हो हो.
बरं, मकर संक्रांत आणि तुमच्या काय आठवणी आहेत आणि तुम्ही कशा पद्धतीने साजरी करत असाल? मला वाटतं अ, मालिका, चित्रपट आणि या सगळ्या ह्याच्यामध्ये मोस्ट ऑफ the time तुमच्या सेटवरच सण उत्सव साजरे होत असतात, पण विशेष करून मकर संक्रांत.
आतापर्यंतची मकर संक्रांत म्हणजे छान कपडे घालून अ, शेजारच्यांना किंवा मोठ्यांना तिळगुळ वाटायचे, त्यांच्याकडनं तिळगुळ घ्यायचे आणि छान गोड अ, पुरणपोळी खायची, गुळाची पोळी खायची, सगळ्या ह्या गोष्टी होत्या. पण ह्या वर्षी माझी पहिली संक्रांत आहे लग्न झाल्यानंतर, त्यामुळे it's very special for me. मला पण हलव्याचे दागिने वगैरे घालून, छान ब्लॅक साडी नेसून, हळदी कुंकू वगैरे हे सगळं मला पण खूप हौस आहे ह्या सगळ्याची. त्यामुळे आणि मुक्ताची पण पहिली संक्रांत आहे, त्यामुळे खूपच रिलेटेबल वाटतं मला ह्या सगळ्या गोष्टी. So I am really looking forward to it की अ, दोन्हीकडे मला घरी पण रिअल लाईफमध्ये आणि रील लाईफमध्ये हे कसं सेलिब्रेट करायला मिळतंय. So I am really looking forward to it.
तुझी मकर
सध्या तरी असं काही नसतं, कारण सेटवरतीच सगळं सेलिब्रेट करतो आम्ही. पण लहानपणी अ, चाळीत असताना सगळ्या चाळीमध्ये आम्ही सगळे लहान लहान मुलं संध्याकाळी घराच्या बाहेर पडायचं आणि सगळ्या एका कॉर्नरनी सुरू करायचं. तर सगळे आमच्या इथे बारा बारा अशा चोवीस खोल्या होत्या, तर सगळीकडे जाऊन सगळ्यांच्या घरी जाऊन तिळगुळ घ्या, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, हे सगळं करायचं. दिवसभर पतंग उडवायची, मांजा फिरकी हे सगळं जमा असायचं. काय बोलतात ते, पतंग कापली गेली की नंतर त्या मागे पळत पळत जायचं, तिथे मस्ती करायची, घरी यायचा, घरच्यांचं फटके खायचे, हे सगळं चालायचं.
हो, म्हणजे ते कट्स असायचे असे हातावर त्या मांजाचे.
<laughs> इथे कापलेलं असायचं, इथे सगळीकडे कापलेलं असायचं.
हो, आणि मग आईचा ओरडा खाय, कोणी सांगितलं होतं तुला पद्धत?
कोण पतंग उडवायची?
हो.
वा,
<laughs>
तर हे लहानपणी खूप मजा यायची.
एक
आता ऑब्व्हियसली सगळे कामात बिझी असतात, अं, इतकं भेटणं होत नाही आधीसारखं, पण ऑब्व्हियसली घरच्यांसोबत आम्ही एन्जॉय करतो.
पण समोर आपण बघतोय तिळगुळाचे अ, लाडू आहेत, इकडे छान फुटाणे देखील आहेत. पण आपण म्हणतो ना तिळगुळ घ्या गोड गोड बोला, तर एकमेकांना आज तिळगुळ घ्यायचंय आणि एकमेकांबद्दल गोड बोलायचं आणि ते खरं खरं गोड बोलायचंय बरं का.
वाईट बोलण्या इतकं आम्ही भेटलोच नाही अजून. <laughs> पुढच्या प्रोग्राम मध्ये आम्ही बोलू.
ठीक आहे ना, आजच्या निमित्त
पुढच्या प्रकरणामध्ये.
आज गोडच बोलायचं तुम्हाला, तर ते तिळगुळ एकमेकांना द्यायचे आणि आज तुम्हाला काय एकमेकांबद्दल गोड बोला- बोलाल तुम्ही?
अम,
तिळगुळ देत. हा,
तेच तेच बोलायचं. छोटा
छोटा हा छोटा घेतला मी.
अच्छा, हा, हो.
हा.
माझी तू दे.
कोण करतंय सुरू? स्वतः.
मी करते. ठीक आहे. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. आणि अ, याच्याबद्दल बोलायचं झालं तर खूप कमी अ, दिवस, म्हणजे आता एक तीन चार दिवसच झाले आम्हाला अ, सोबत शूट करून. बट ते असं असतं ना की सव्वा वर्ष यांनी शूट केलंय आणि पहिल्या दिवशी एखाद्या व्यक्तीला असं भासून देणं की हा फार आत- आत्ताच नाही भेटलो आपण, ठीक आहे, म्हणजे सव्वा वर्षाचं ते एक भरून काढतो ना आपण काही मिनिटात.
बरोबर.
That welcomeness from his side was very generous. आणि एखाद्या अ, कलाकाराला नवीन सेटवरती हे मिळणं खूप मोठी गोष्ट असते. To make them feel comfortable is a very big thing which he made me feel. So yeah, that was the best thing about it.
So sweet. तुझी तुझी वेळ.
मी चहाच देतो. तिळगुळ घे, गोड गोड बोल. <laughs> पुढचे पुढच्या प्रोग्रामला आपण.
पुढच्या
<laughs> आणि अ, एका नवीन ग्रुपमध्ये येऊन फिट होणं हे खूप अवघड असतं, पण तिने पहिल्या दिवशी पहिल्या सीनमध्येच येऊन आपली व्यवस्थित जागा फिट करून घेतली आणि सगळ्यांसोबत खूप चांगल्या पद्धतीने शूट करते. तर I I hope इथून पुढे असेच सीनवर सीन आपण करत राहू आणि स्टार प्रवाह परिवाराचा भाग आहोत, एन्जॉय करूया.
So sweet. मग आम्ही ही छान गोड गोड बोलण्याची संधी तुम्हाला दिली आज.
<laughs> पुढच्या वर्षी मिळेल की नाही माहित नाही.
माझी इच्छा आहे की पुढच्या मकर संक्रांतीमध्येही आपण असं छान गोड गोड बोलू एकमेकांबद्दल. <laughs> खूप खूप शुभेच्छा. पण तुमचे जे ऑडियन्स आहे, प्रेक्षक तुम्हाला बघत असतात, त्यांना काय सांगावं वाटतं?
काय आजवर जसं premachi goshta या मालिकेवर तुम्ही प्रेम केलं, तसंच प्रेम इथून पुढे करत राहा आणि एन्जॉय करा. आम्ही मेहनत घेतोय, तुमच्यासाठीच एपिसोड तयार करतोय, तर बघा आणि मजा घ्या.
Exactly. Thank you so much for showering so much love for the show आणि अ, असंच शो बघत राहा, <clears throat> शोला प्रेम देत राहा. अम, बाकी काहीच आहे. आम्ही आम- आमच्या परीने खूप कष्ट घेऊन तुमच्यापर्यंत सगळा हा एंटरटेनमेंट आणि अ, आमचा परिवार तुमच्यापर्यंत घेऊन येतोय. So thank you for watching the show.
Thank you so much. Happy Makar Sankrant. Makar संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हा दोघांना.
तुम्हाला.
Thank you तुम्हाला सुद्धा.